बारा वर्षाचे शिवबाराजे मासाहेबांबरोबर पुण्याकडे यायला निघाले. त्यावेळी आपल्या बारा वर्षाच्या पुत्राला पित्यानं काय दिलं असेल? आमचा मुलगा कुठं सहलीला निघाला तर आम्ही काय देतो? डबा खा. आई सांगते नीट जा नीट ये. बसमध्ये बसताना मधल्या सीटवर बस. बाळ म्हणतं का नाही, पुढनं कुणी ठोकलं तरी तू सुरक्षित, मागणं कुणी धडकलं तरी तू सुरक्षित, जगला पाहिजेस. शहाजीराजांनी काय दिलं? आपल्या बारा वर्षाच्या पुत्राला स्वप्न दिलं, ध्येय दिलं, महत्वाकांक्षा दिली. स्वतः संस्कृत मधून तयार केलेली मुद्रा एका पित्यानं आपल्या पुत्राकडे दिली. प्रतिपच्च चंद्रलेखे व वर्धेष्णू विश्ववंदिता शहसुनो शिवचा तस्य मुद्रा भद्राय राजते.